खोरोची भेंडवडे शिये येथील घटनांच्या विविध मागण्यांसंदर्भात जयमल्हार क्रांती संघटनेचे कोल्हापूर पोलीस महासंचालकांना निवेदन सादर. मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा. कोल्हापूर पोलीस महासंचालक कार्यालय व कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालय इथं जयमल्हार क्रांती संघटनेच्या श्रीमती गंगूताई नाईक, महाराष्ट्र राज्य युवक संघटनेचे उपाध्यक्ष रोहितभाऊ मलमे यांच्या नेतृत्वाखाली जयमल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या शिष्टमंडळानं भेट घेऊन खोरोची, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील कैलासवासी उत्तमभाऊ जाधव यांच्या खुनातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी, तसेच भेंडवडे, तालुका हातकणंगले येथील समाज बांधवांवर झालेल्या मारहाण प्रकरणी वडगावचे पोलीस निरीक्षक यांना निलंबित करावे, शिये, तालुका हातकणंगले येथील महिला पदाधिकारी यांच्या जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या सरपंच, जिल्हा परिषद सदस्य यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करावी, अशा विविध मागण्यांकरता भेट देऊन सविस्तर चर्चा केली. त्याचबरोबर मागणी मान्य न झाल्यास राज्यभर आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी महिला सरचिटणीस मनीषाताई मंडले, युवक संपर्क प्रमुख राजाभाऊ मदने, ज्येष्ठ सल्लागार शामराव वंटमोरे, कोल्हापूर जिल्हा युवक अध्यक्ष भरत नाईक, सांगली जिल्हा महिला अध्यक्षा श्रीमती शोभाताई चव्हाण, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा श्रीमती यशोदाताई नाईक, पलूस तालुका अध्यक्ष संजय चव्हाण, कोल्हापूर शहर अध्यक्ष सचिन जाधव, कोल्हापूर जिल्हा सचिव अमोल मंडले, हातकणंगले तालुका अध्यक्ष सतीश मदने, मिरज तालुका युवक प्रसिद्धी प्रमुख महेंद्र नाईक, कोल्हापूर जिल्हा युवक अध्यक्ष उपाध्यक्ष विशाल नाईक, भेंडवडे शाखा अध्यक्ष सचिन बच्चन मंडले, त्याचबरोबर बाळासाहेब चव्हाण, संग्राम चव्हाण, अक्षय चव्हाण, विक्रम चव्हाण, अतुल चव्हाण, जाधव चव्हाण, दशरथ चव्हाण, दादासो नरोटे, रवी नाईक, अनिल नाईक, सौरभ नाईक, शरद नाईक, श्रीकांत नाईक, संग्राम नाईक व अक्षय मलमे, त्याचबरोबर महिला पदाधिकारी पलूस व कोल्हापूर जिल्हा व सांगली जिल्ह्यातील जयमल्हार क्रांती संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यामध्ये भेंडोड या ठिकाणी परवा झालेला दशरथ विठ्ठल चव्हाण यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण या ठिकाणी सर्व जय मल्हारचे पदाधिकारी यांना भेटलेलो आहे. कारण वडगाव पोलीस स्टेशनच्या पी I साहेबांनी त्यांच्यावरती कोणतीही कागदपत्राची पूर्व पूर्व तपासणी न करता त्यांच्यावर आमच्या समाज बांधवावरती जी मारहाण केली त्याच्या विरोधामध्ये आम्ही एस पी साहेबांना, पी I साहेबांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार केला आहे. आणि आम्हाला आशा आहे की जय मल्हार पदाधिकाऱ्यांना पी I साहेबांनी पूर्ण शहानिशा करावी आणि वडगाव पोलीस स्टेशनच्या पी I साहेबांच्यावरती या ठिकाणी कायदेशीर कारवाई देखील करावी अशी जय मल्हारच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी भूमिका आहे. आणि नक्कीच पुढच्या काही दिवसामध्ये जर ती कारवाई नाही झाली तर जय मल्हारचं पुढचं आंदोलन आम्ही या ठिकाणी घेण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला.
इंदापूर तालुक्यामधील जयमल्हार क्रांती संघटनेचा तालुकाध्यक्ष उत्तम जाधव याची अमानुषपणे मारहाण करून त्या ठिकाणी खून करण्यात आला. त्या खून करणाऱ्या गुन्हेगार गुन्हेगारावर तात्काळ कडक अशी कारवाई करून त्याच्यावर मोक्कांतर्गत कारवाई करण्यात यावी अशा संदर्भात मागणीचं पत्र या ठिकाणी आम्ही फुलारी साहेबांना दिलेलं आहे.